यामुळे आंदोलनाचा मेन दाबा आंदोलन नसतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट वायाला आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही इथपर्यंत आला ते साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी योजनेची ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येतं माहिती काय काय बऱ्याचशा लोकांना का मला वाटतं बच्चू भाऊ बोलले डोले साहेब बोलले साहेबी बोलले आम्हाला जे वाटत होतं ना त्याच्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळलं नाही हे काम कशी दिशा ठरवायची बाबा तुम्ही मी माझी कलो एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आला तुम्ही जर लक्षच नाही दिलं तर ते कसं होतं मी तुमच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष देऊ विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ येण सांगतो मी आजारी आहे मला चालता मोठा आणखी त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघितलं डाव टाकला म्हणलं आपण घरात नाही लोक मी तुपकर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या आशय करून निघतोय सात वाजता मी पहिला फोनवरची बोला केला सर निघतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं शिडे डाव कसा मोडायचा तो प्रत्येक डावानच मोडावं लागत तरच आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूरकड निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला तुमचं मुंबईत ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय याचा आम्ही नाही आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन हे वेगळी वेगळी पद्धत असते आमचं कसं करायचं तुमचं शेतकऱ्याचं कसं करायचं तुम्ही उभी आहे त्याच्यात काढतो तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलनात खर्च केलं पंच्या टप्प्यावरती थांबायचं पंच्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उगं तुम्हाला सल्ले देत असायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जाऊ शेतकऱ्याच्या आंदोलनाचा टप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागेही सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली ते सगळ्यांच्या संमतीनं मी अंतरावलेला रद्द करून टाकली म्हणजे दोन शेतकऱ्यात गट दिसतात नये त्याला काय अर्थ आहे लागायचा शेतकऱ्यासाठी मग ते बरं पडलं मी यासाठी बोलली होती तुम्हाला सांगतो सांगा दोन चार मिनटापेक्षा जास्त बोल मी असं लावली होती सगळे अभ्यासक तज्ज्ञ संघटनेचे सगळे संस्थापक अध्यक्ष बोलवले होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट पब्लिक आहे आणि मी इमानदारी लढतो अभ्यासाचा आणि आपला पत्ता नाही ते आहे ते आहे कारण त्याला पण आपण नीट करतो हवा त्या आपल्याशिवाय आपला यांना कथा कस घोडे लावल्याशिवाय हे नीट नाही होते नाही तर न्याय नाही ना ता ता ता। ने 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 पी नाही ना नाही असंच या ना असेच जा असे स्वरूपाचे त्यामुळं यांच्याकडून समजून एक बाजू यांच्याकडे दुसरी ग्राउंड लेवल आपलं संपवून असं ते होतं पण ते रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाऊट टाकते पण आपण शंभर साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो वाटे काय उद्देश नाही तिकडे काय वाटू द्या आम्ही हायत म्हणल्या भाई शंभरचे बोललं चांगला माहिती आहे कायत म्हणलं खायच ना पण आता ते मुंबई फिफायचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता बोलता म्हणले तुम्ही चला मुंबईला लय आपण असं त्यांच्या तिकडे त्यांच्याकडे काय त्यांनाकडे रोग आला तिकडे त्यांच्या पायापोळी का डी लागत आहे का राखीर लागत आहे त्यांना काय टाकायला पैसे नाही सगळं आमचं का बाळ आंबल्याचे मी आता बोलतो सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं पण ते त्या त्यांनी मी पडणार नाही मी विकृष्ट आणणार पोरगा नाही जसं ठरलं आहे त्या पद्धतीनं तुमचा युवा होणार आम्ही जाऊ पण नाही सांगायचं चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा जाऊन धरा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची जी पहिली वेळी ही मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एखादा घरात न्याय मिळायला काही वेळ लागत नाही काही लागायला कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना एकदा आपण रत्नाशी बोल बसलेली तिथं ती चिरली कारण हे एका एकमेकात बसत नाही पोपट घ्यायचं पहिले तर ते मत भेद मन भेद सांगले तर नसते ते येऊ नको पुढे येऊ तू तेवढं पुढे जाईन काय पुढं जाऊ दे शेत करायचं नाही मिळत ना हे कवा बघा तो आपल्या खोडी आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात पाहिजे दिवस कसं काय बोलला मला बोलायला दिलं नाही मला बंद मास काढा मन पडत ना डोंगर मग बोलव शेअकर आपल्यात नाही खोडी मोडल्या पाहिजे एक जण करते ना भर तेजण मोकळं व्हायचं पदार्थ शेतकऱ्याच्या पुढं एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सुद्धा सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटने परत त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपण सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून त्याच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की यशस्वी करा आणि हाय धन्यवाद